त्यांना विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारावा. chal bhava citit या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी खऱ्या अर्थानं एक आगळं वेगळं असा अभिनय करून सर्वांची मनं जिंकली असे सुभाषजी यांचा सन्मान, भव्य दिव्य असा सन्मान ग्रामस्थ मंडळ लोहारे यांच्याकडून या ठिकाणी होतोय. यानंतर मौल्यवान हिरा आपली किंमत कधीच सांगत नाही, कारण तो खऱ्या अर्थानं मौल्यवान असतो आणि असाच मौल्यवान हिरा या रंगमंचावर आलेला आहे पवन. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात पवनचा सन्मान करायचा आहे. आणि या ठिकाणी साहेबराव डेकाणे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी पवनचा सन्मान करायचा आहे. पवन हनुमानाचं नाव आहे आणि हा पवन खऱ्या अर्थानं chal bhava citit या कार्यक्रमाला वेगळ्या उंचीवर, अत्युच्च उंचीवर नेण्याचं काम पवननं केलंय आणि पवनचा सन्मान या ठिकाणी साहेबरावजी डेकाणे आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांनी करावा अशी विनंती करतो. एक अतिशय सुंदर असा हा कलाकार आणि तळमळीने ज्यांना या कार्यक्रमामध्ये अभिनय केला असा हा पवन, त्याचा सन्मान आपल्या ग्रामस्थ मंडळ लोहारे सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात पवनला भरभरून आशीर्वाद द्यायचा आहे आणि पुढील आयुष्याच्या भविष्याच्या शुभेच्छा द्यायच्या. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्याचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी पवनजी यांना विनंती आहे की कृपया आपली अदाकारी कलाकारी आमच्या सर्वांना दाखवायची आहे. पवनजी,
पवन नाम सुन के क्या वारा समझाय क्या? वारा नहीं, वादळ है वादळ, झुकेगा नहीं साला.
यांचं बाहेर निघायचं कारण फक्त मी होतो. हा, हे बाहेर निघाले फक्त माझ्यामुळे निघाले. इथं मी बोललो होतो, सर तुम्ही यांना काढू शकत नाही. दुसऱ्या दिवशी आमचा दोघांचा फटाकडा लागून गेला तिथं. तो तसं निघला निघला, त्याच्या मागे मी बी निघालो.
पण एक आहे, तुमच्यामुळं, तुम्ही प्रेम दिल्यामुळं आम्ही जेवढं परत आम्ही आत आलो. आम्हाला दोघांना व्हाईट कार्ड भेटलं, त्याच्यामुळं आम्ही एवढं फिनालेपर्यंत गेलो. मी झालो, अथर्व झालो, तुम्ही एवढा सपोर्ट दिल्यामुळं आम्ही परत आलो. हे दोन शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. वाई तालुक्यातील प्रसिद्ध अभिनेते श्री दत्तात्रय मांगडे शाहिरी साबळे यांचे हे वस्ताद पसरणी गावचा हा- हे सुपुत्र यांच्या शुभ हस्ते आपल्या गा या कार्यक्रमाचा स्पेशल आयकॉन atharv rajendra jagtap यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी अथर्व आणि रेवती यांचा हा नागरी सन्मान, भव्य दिव्य असा नागरी सन्मान ग्रामपंचायत पसरणी यांच्या वतीनं श्री दत्तात्रय मांगडे यांच्या शुभ हस्ते वाईतील प्रसिद्ध अभिनेते, अनेक मालिकांमध्ये यशस्वी अशी कलाकारी केलेले श्री दत्तात्रय मांगडे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय.